नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. उन्हाळा आलेला आहे. उन्हाळा म्हटलं का नाही की कसं आंब्याचं लोणचं, परत आंब्याचा रस किंवा कच्चा आंबा असं खाऊ वाटतं माणसांना. तर आपण नाही का नाही अगदी वर्षभर टिकणारा असा का नाही गुळ आंबा बनवणार आहे. तर गुळ आंब्यासाठी काय लय फारसं साहित्य लागत नाही, किती आपल्याला फक्त गुळ आणि आंबे लागतात. तर त्यासाठी का नाही मी हे दोन आंबे घेतलेले आहेत. हे असं पाण्यामध्ये धुवून स्वच्छ, अगोदर सुद्धा मी धुवून घेतलेले होते, तरी सुद्धा ह्या स्वच्छ पाण्यात मी टाकून ठेवलेले होते हे आंबे. ही दोन आंबे आणि आपल्याला गुळ लागणार आहे. तर हे आंबे आहे का नाही आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचे तर आणि त्याची साल काढून. गुळ आंबा बनवण्यासाठी हे दोन आंबे घेतलेले इथं. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी गुळ. आता हे हे आंबे आहेत ना आपल्याला स्वच्छ असं कापडाने पुसून घ्यायचं तर, कारण गुळ आंबा बनवताना का नाही पाण्याचा वापर केला जात नाही, बिना पाण्याचा आपल्याला गुळ आंबा बनवायचा आहे. आता हे आंबे स्वच्छ पुसून घेतलेले आहेत मी. आता ह्याची ना अगोदर आपल्याला साल काढून घ्यायची. पूर्ण ह्याची आपल्याला साल काढायची आंब्याची. हा बघा, बघू शकता तुम्ही, स दोन्ही आंब्याचे का नाही आपण साल काढून घेतलेली. आता हे आंबे आहेत ना आपल्याला ह्या खिसणीवरती खिसून घ्यायचे. तर आपल्याला ह्या असा आंबा खिसून घ्यायचा, तर असा खिस पडला पाहिजे आपल्याला आंब्याचा. दोन्ही आंब्याचा खिस करून घेते आता मी. हा बघा, एक आंबा मी ना असा खिसून घेतलेला आहे, मस्त असा खिस पाडलेला आहे ह्याचा. थोडा साईडला सारते, पूर्ण अशी त्याची ना कुई चपटी झालेली. ह्या पद्धतीने आपल्याला का नाही सगळ्या आंब्याचा असा खिस करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, नुसती ही अशी कुई राहिलेली, ही अशी टाकून द्यायची. आता हा दुसरा राहिलेला आंबा आहे ना, ह्याचा सुद्धा आपण असा खिस करून घेऊया. खिस एक वाटी झालेला आहे बघा, सगळे आंबे खिसून झालेले आहेत आणि गुळ. आता आपण एका नाही चूल सुद्धा पेटलेली. आता ही कढई तापाय ठेवायची आपल्याला. कढई सुद्धा आपली तापलेली. आता हा खिसलेला आंबा आहे ना आपण ह्याच्यामध्ये टाकायचा आहे.
ह्याच्यामध्ये हा खिसलेला गुळ आहे ना आपण तो सुद्धा ह्याच्यात टाकायचा आहे आणि हे हलवत राहायचंय आपल्याला. गुळाचं ना पाणी सुटलं जातं आणि आंब्याचं सुद्धा आंबच पाणी असतं का नाही, त्याच्यामुळे आपल्याला हे मिश्रण दोन्ही का नाही एकजीव करत राहायचंय, सतत असं हलवत राहायचंय. जाळ थोडासा आपल्याला कमी जास्त करावा लागणार आहे. बघू शकता तुम्ही असा का नाही एकजीव करता का नाही असं गुळाला सुद्धा पाणी सुटलं जातं. आणि आता ह्यातलं पाणी आपल्याला ना पूर्ण आटून घ्यायचंय आणि पाणी आटण्याकरता का नाही आपल्याला हे सतत असं हलवत राहायचंय. सगळा एकजीव करून घ्यायचाय आपल्याला. आणि कलर येस तोपर्यंत का नाही आपल्याला हे असं सतत हलव, जाळ आपल्याला कमी जास्त सुद्धा करावा लागणार आहे, कारण जास्त जाळ लागला की एकदम करपल, म्हणून असं बारीक जाळावरती आपल्याला हे बनवायचंय. ह्याच्यात गुळाचं खडं सुद्धा असतात ना, हे असं बारीक करून घ्यायचंय. शकता तुम्ही ह्या आंब्याच्या खिसातलं पाणी कसं असं आटत चाललेलं आहे. एकदम असा बारीक जाळावरती सतत असं हलवत राहिल्यामुळं का नाही कलर सुद्धा किती मस्त असा बदलत चाललाय. अजून आपल्याला का नाही एक दोन मिनिटं असं सतत हलवत राहायचंय. पूर्ण असं पाणी का नाही आटून असं पूर्ण असा गोळा तयार झाला पाहिजे आपल्याला गुळ आंब्याचा. सतत असं हलवत राहायचंय. मस्त असा कलर सुटलेला आहे, वास सुद्धा छान येतोय. जाळ मात्र बारीकच लावायचा आहे आपल्याला चुलीला, कारण जास्त मोठा जाळ लावला की, की मग खाली करपलते. असं सतत हलवत राहायचंय आपल्याला. बघा आपला गुळ आंबा किती छान झालेला आहे, कलर सुद्धा बदललेला आहे, असा लालसर कलर आला का नाही, पूर्ण ह्याच्यातलं गुळाचं पाणी सुद्धा आटलेलं आहे. मस्त असा आपला गुळ आंबा तयार झालाय, पूर्ण असा गोळा झालेला आहे एकदम छान असा. आता ते इकडे ना मी खाली घेते. मस्त झालेला आहे आपला गुळ आंबा. अगदी तुम्ही तुमच्या मुलांना चपाती बरोबर सुद्धा देऊ शकता खाण्यासाठी. आपण जेवण कराय बसल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही तोंडी लावण्याकरता सुद्धा घेऊ शकताय. बघू शकता आपला गुळ आंबा एकदम मस्त असा छान तयार झालेला आहे. साध्या व सोप्या पद्धतीने चुलीवरचा गुळ आंबा आहे बघा आपला. आता हा आपल्याला थोडा वेळ गार करून घ्यायचा आहे.
बघू शकता तुम्ही, थंड झालाय आपला गुळांबा. तो आता एका वाटीमध्ये काढते मी. असा पूर्ण झाला पाहिजे आपला, एकदम चिकट मस्त असा गुळांबा झालेला आहे आपला. सगळा गुळांबा मी काढून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. चला मंडळी, गुळांब्याची रेसिपी आपली ना गुळांबा बनवून झालेला आहे का नाही. तर आजची रेसिपी आमची कशी काय वाटली का नाही, आमच्या गुळांब्याला आजचं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि का नाही गुळांबा कसा काय वाटतोय का नाही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला मंडळी, भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.